दक्षिण आणि पश्चिम भारतात म्हणजेच goa, कर्नाटक, महाराष्ट्र, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश पुढील काही दिवस गडगडाटासह वादळी पाऊस आणि विजेच्या कडकडाटाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सहा ते दहा नोव्हेंबर दरम्यान ही स्थिती कायम राहू शकते. कोकण आणि गोव्यात सहा नोव्हेंबरला ढगाळ वातावरण, सोबत विजांचा लखलखाट आणि पावसाची शक्यता आहे. सात नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या मध्य भागातही असा हवामानाचा बदल जाणवेल. दरम्यान, अंदमान समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या मध्यभागातून ताशी पस्तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. म्हणूनच नागरिकांनी सतर्क राहावे, आवश्यक ती काळजी घ्यावी आणि हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष द्यावे.